मी खुशबू.
आणि मी मुग्धा आपल्या सर्वांचं स्वागत करतो
Maharashtra Mandal Qatar द्वारा आयोजित करण्यात आलेल्या
महाराष्ट्र दिन आणि चैत्र मासच्या या कार्यक्रमात. कतारच्या वाळवंटी आपण सारे मराठी, वारसा जपू कला संस्कृतीचा, घेऊन महाराष्ट्राचे नाव ओठी. तर चला बोला,
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
काय मग कसं वाटू लागलंय कार्यक्रम?
आवडू राहिला की नाही मंडळी?
तुम्हाला सांगतो मंडळी, आम्ही दोघी नाही का अमरावतीवरून नागपूरला आलो होतो झिरो माईलचं दगड बघायला. झिरो माईलचं दगड.
बाप्पा बाप्पा काय सांगू तुम्हाला, त्या बसवाल्याने तीन तास लावले अमरावतीहून नागपूरला यायले. मी म्हणलं आता आलोच आहे तिकडे तर बघून जाऊ पेंचचा व्याघ्र प्रकल्प.
व्याघ्र प्रकल्प एवढा भारी शब्द वापरत असते का बिचारे? टायगर रिझर्व्ह म्हणायचं.
हो ना, तेच ते टायगर रिझर्व. महाराष्ट्रातील सर्व टायगर रिझर्व विदर्भातच आहेत. अमरावती जिल्ह्यातील मेळघाट टा-, टायगर रिझर्व, चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा अंधारी टायगर रिझर्व आणि नागपूरमधील पेंच टायगर रिझर्व.
मग काय लय लोक येतात पर्यटनासाठी आणि तुम्हाला वाटते मजाक आहे मामा. मग संपूर्ण भारतात सुमारे तीन हजार सहाशे ब्याऐंशी वाघ आहे, बरोबर? मग कोण मला सांगेल की सगळ्यात जास्त वाघ विदर्भाच्या कुठल्या व्याघ्र प्रकल्पामध्ये आहे? कोण सांगू शकते? ताडोबा. अगदी बरोबर. एकशे चौदा वाघ आहेत ताडोबामध्ये. मग सांगा बरं किती मोठी गोष्ट आहे, किती मोठा वाटा आहे महा- विदर्भाचा व्याघ्रांच्या संरक्षणात.
त्याचबरोबर बिबट्या, अस्वल, जंगली कुत्री, कोळसून, तरस, उदमांजर, विविध प्रकारच्या रानमांजरी, तसेच अनेक हरणांच्या जाती, नीलगाय, सांबार, चितळ, भेकर, कोल्हे, ससा, चौशिंगा असे अनेक वन्य प्राणी देखील नागपूर, अ, विदर्भात आढळतात.
सांग मग, ही काही छोटी गोष्ट आहे का?
चला तर मग आता पुढचा. अरे किती गरम होतं इकडे, किती ऊन नागपुरात, लय ऊन, बाप रे, व्हेरी हॉट.
गरमी हे बघ, उन्हाचं काय आहे, वातावरणाचं कसं आहे, इथे सगळ्यात जास्त असते बरं. ऊन बी जास्त, पाऊस बी जास्त आणि थंडी बी जास्त.
आणि ते न्यूजवाले सांगत असतात नागपूर में गर्मी का कहर है, कहर है,
हे बघा, उन्हाचं कहर त्यांनी बघितलं नाही. सांगू तुम्हाला, एक एकदा एवढं ऊन पडलं होतं ना, ते डांबरी रस्ते सगळे वितळून आमच्या चपल्या चिटकत होत्या.
म्हणून तर लोक जातात पळून इकडे तिकडे
<laughs> जाऊया जाऊया.
समृद्धी महामार्गे.
बरं, तर विदर्भाबद्दल आपण अजून जाणून घेऊया, पण त्याआधी एक परफॉर्मन्स बघूया. समोर येत आहेत अमायरा उस्ताद, कोरिओग्राफी आहे अश्विनी उस्ताद यांची. टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत करा.